हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि बघू शकता तुम्ही खूप छान ऊन पडलेलं आहे आणि न्यूजला पण असं सांगताय की सात ते आठ तारखेनंतर पाऊस येऊ शकतो. सो चला, भरपूर घरात घाण झालेली होती. सो म्हटलं आज किचन क्लीन करायचं होतं. इन डिटेल काही तुमच्यासोबत शेअर करणार नाही, तुम्ही परत म्हणाल की तेच तेच, पण आपण हाऊसवाईफ आहोत आणि घरातल्या या गोष्टी करायलाच लागतात. सो आज मला ते सगळं क्लीन करायचं आहे. जितकं जमेल तो तितकं तुमच्यासोबत शेअर करते आणि व्लॉग पण शेअर करते. व्हिडिओ बघत राहा.
चला तर मग सगळी ही मोठी जी रॅक आहे ना तिचे सगळे जे त्यावरती मी स्टीलचीच भांडी ठेवलेली आहे आणि ती सगळी काढून डबे वगैरे जे होते ना ते घासून टाकले. आणि आता तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेस क्लीन करते, तर प्रत्येक महिन्याला मी जो किचन आहे ना तो क्लीन करते, कारण की ना क्लीन केल्यावर वस्तू एकतर शोधायला सोप्या जातात, काय खराब झालंय ते समजतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना क्लीन केल्यामुळे ना एकतर मनाला प्रसन्न वाटतं, काही झुरळ वगैरे काही होत नाही. आणि किचन क्लीन असेल तर सगळं छान असं मस्त वाटतं, फ्रेश वाटतं आणि छान छान रेसिपीज ट्राय करायला पण मला मजा येते. आणि जर तोच तोच पसारा असेल ना तर आणखी ते घाण होत जातं आणि माझा मूडही खराब होत जातो. त्यामुळे एक दिवस माझा जातो क्लीन करायला, पण ते क्लिनिंग केल्यामुळे मला जे वेगळं आनंद मिळतो ना तो खूप वेगळा आहे. आणि दिसायला छान दिसल्यामुळे ना आपल्याबरोबरच दुसऱ्यांनाही म्हणजे घरातल्या मंडळींनाही ते छान वाटतं. आणि आता बघा पावसाळा चालू झाला म्हणजे मागच्या महिन्यापासूनच पाऊस पाऊस चालू झालेला आहे, भरपूर धूळ झाली होती, त्यामुळे ना इथे मी छान वाळत घातले.
सुकताय सुकताय सुकू दे.
सकाळी सकाळी डायरेक्ट तिथे ऊन येतं.
ऊन पडलंय ना त्याच्यामुळे भांडे इथं सुकत ठेवले, कारण की ऊन छान आहे. आणि आता रॅक वगैरे पुसून घेतली, तुम्ही बघितलं असेल, कारण की नॉन मॉड्युलर किचन किचन ट्रॉल्या नसलं की हे असं सगळं करावं लागतं. सो ते झालंय आणि इतकं झालंय तितकं.
तर बघा अशा पद्धतीने ना सकाळी सकाळी मी म्हणजे नऊ वाजता डबे वगैरे सगळं घासून उन्हात होतं, एक तासात ते छान वाळली पण आणि मी लावून पण दिली. आणि लावल्यामुळे काय झालं, माझं काम थोडंसं सोपं झालं, खूप जास्तीचा पसारा झाला नाही. त्यानंतर मी इथलं पण सगळं काढून ते पण धुवून वाळवलं, कारण की सगळं काचेच्या प्लास्टिकच्या काही बरण्या होत्या. आणि आता त्याच त्यानंतर दुपारचं जेवण केलं, आराम केला आणि आराम झाल्यानंतर कसं फ्रेश वाटलं. आता हे सगळं दिसायला तुम्हाला दोन ते तीन मिनिटाचं आहे, पण याच्यामध्ये ना भरपूर वेळ गेला. रॅक होती, तिच्या खालची भरपूर कचरा होता, धूळ होती, भिंती पुसणं होतं. त्यानंतर हा किचन आहे, याच्यावरची सगळं सामान काढलं. त्यानंतर टाईल्स वगैरे स्वच्छ धुवून घासून घेतल्या, खिडक्या घासल्या, गॅस वगैरे, किचन ओटा सगळं क्लीन केलं.
त्यानंतर दुपारचं जेवण बनवलं, नॉर्मल खिचडी बनवली होती. एवढं दमल्यानंतर काय आपण जास्त बनवू शकतच नाही, कारण की आपलाही जीव आहे आणि सगळ्यांनी ते समजून घेतलं, कारण की सकाळचा आमचा नाश्ता पण असतो. हे सगळं झालं, आराम केला. जेवण वगैरे केल्यानंतर बरण्या छान सुकलेल्या होत्या. आता या बरण्या ज्या आहे मिशोवरनं मागवलेल्या, तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं. आत्ताही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. छोटे छोटे म्हणजे मिरची मसाले, हळद, हळद नाही सॉरी जिरा पावडर असो, त्यानंतर आपण मिक्स हर्ब्स आहे, छोट्या छोट्या गोष्टी जे पिझ्झा वगैरे बनवण्यासाठी लागतात, चाट मसाला असो, या सगळ्या गोष्टी मी इथं ठेवल्या की ज्या मला पटकन म्हणजे पराठा, ऑमलेट काही असं करायच्या वेळेस मला लागेल तर त्या मी तशा ठेवल्या. आणि त्या बऱ्याच दिवसापासून आता जसं मसाले घातले दोन ते तीन महिने झाले ते वॉश केल्या नव्हत्या. आणि नंतर पुन्हा पाऊस पडणार आहे. पाऊस पडल्यानंतर तर ह्या गोष्टी का एक वेळेस स्टीलच्या आपण सुकवून वगैरे घेतो, पण प्लास्टिक जे काच आहे ना ते नॉ व्यवस्थित सुकत नाही. उन्हात ज्या गोष्टी व्यवस्थित सुकतात ना त्यामध्ये वस्तू ठेवल्यानंतर खराब होत नाही. एकतर मसाले वगैरे असंच असतं आणि खूप छोटी वस्तू आहे, त्यामुळे मी त्यामध्ये रुमाल घालून छान असं आतपर्यंत क्लीन करून घेतलं. आणि इकडे ना अनुची हीच का बडबड चालली होती. आता असंही आठ ते दहा दिवसात स्कूल चालू होणार आहे, तर तो बोलत होता, शिवांश झोपलेला आहे आणि म्हणून म्हटलं या गोष्टी मी भरून घेते. आणि तो बोलला की मी माझं कपाट जे आहे ना क्लीन करतो, स्कूलच्या काय वस्तू लागत नाहीये, काय आहे रद्दी वगैरे सगळं बाजूला काढतो. आणि म्हटलं हो चला, तेही काम महत्त्वाचंच होतं, त्यामुळे त्याला ते काम सांगितलं. नंतर ते मी एकदा बघूनच घेणार होते, पण आता तरी महत्त्वाचं माझं किचन क्लीन झाल्यानंतर वरचा रूम पण मी तसाच क्लीन करून घेणार आहे. आणि अजून चार ते पाच दिवस आहे पाऊस येण्यासाठी, काय वॉश करायचं असेल, काही बाहेर सुकवायचं असेल तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला आत्ताच करून घ्याव्या लागतील. मसाल्याचा जो आहे ना ते पण व्यवस्थित मी सगळं म्हणजे साखरेचा डब्बा, चहा पावडर वगैरे सगळं काही वॉश केलं होतं. आणि तुम्ही बघा ना वॉश केल्यानंतरचा फरक आणि आत्ताचा, म्हणजे हे खूप दिवस असंच राहतं असं म्हणणंच नाहीये. लहान मुलांच्या घरात तर अजिबात नाही, म्हणजे मुलं येऊन खराब करता ही पण गोष्ट नाहीये, आपल्यालाच मुलांसाठी काहीतरी पटकन करून द्यायचं असतं. आणि त्यावेळेस इतकी घाई झालेली असते ना आपल्याला की आपण ते घाई गडबडीत पटापट पटापट करत असतो आणि नंतर आपल्याला आवरायचाही कंटाळा येतो. सो त्यामुळे आपणच आपलं किचन जरी खराब करत असलो ना, पण पर्याय नाही आहे आणि त्याला त्यामुळे मी सतत क्लिनिंग करत असते. आता हे सगळे जे काचेच्या बरण्या व्यवस्थित पुसून घेतल्या आणि त्यामध्ये सगळे जे स्पायसेस होते ना ते यामध्ये भरले. वॉश केलेलं असल्यामुळे ते इतकं सुंदर दिसत होतं ना. चला मग आता या आपण जे आहे ना मी व्हाईट कलरचे ऑर्गनायझर होते ते पण मिशोवरनं मागवले होते. त्याच्यामध्ये ना इतके सहा या परफेक्ट बॉटल बसलेल्या आहेत ना, तर काय सांगू. चला आता व्हिडिओ बघत राहा आणि मधुराणीचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर याआधीही किचनचा इन डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बाजूला हे सगळे खडे मसाले आहेत ते मी या अशा छोट्या बरण्यांमध्ये ठेवते जेणेकरून ते मला दिसायला सोपे जातात. आणि आता आपल्या ज्या स्पायसेसच्या बॉटल आहेत त्याही अशा ठेवल्या. ऑइलच्या बॉटल आणि स्पायसेसच्या या ज्या बॉटल आहेत त्या एकदाच मी ऑफरमध्ये मागवलेल्या होत्या आणि मिशोवरती बऱ्याच गोष्टी खूप छान पद्धतीने मिळतात. आणि त्यानंतर ना ही जी मिठाची बरणी होती ना माझ्याकडे, म्हणजे जो आपला जार असतो चिनी मातीचा, असं म्हणतात का मीठ हे काचेच्या बरणीत ठेवणं चांगलं असतं, त्यामुळे मग मी ते माझ्याकडे चिनी मातीचं होतं त्यामध्ये मी ठेवायचं होतं ते मला. पण त्याआधी हा मसाल्याचा बॉक्स इतका सुंदर दिसतो ना, वॉश केल्यानंतर आपण सगळे मसाले ॲट अ टाइम त्यामध्ये भरतो तर खूप छान वाटतं. तर आधीही सांगितलंय धना पावडरच्या ऐवजी मोरिंगा पावडर म्हणजे शेवगाच्या पाल्याची पावडर मी इथे वापरत असते आणि चांगली आहे ती, तिचे फायदेही मी व्हिडिओत सांगितलेले आहे. सो बघू शकतात ना काचा मस्त अशा चमकत आहे. आता आले मी मिठाची ही जार मी केला होता चिनी मातीचा, पण ते झाकण मी वॉश करताना फुटून गेलेलं होतं. मग त्यानंतर हे दुसरं जे एक जार होतं ना त्यामध्ये मी मीठ ठेवणार होते. आणि हे जे मीठ आहे ना ते टाटा सॉल्टचं, म्हणजे जे पिंक रॉक सॉल्ट असतं ना आपलं का, ते मी या ठिकाणी वापरते. आणि मिठाचं प्रमाण पण मी खूप जास्त कमी केलेलं आहे. सो आपला कॉर्नर मस्त दिसतोय, स्पाइसच्या बॉटलही छान दिसत आहे. एक बॉटल रिकामी होती आणि त्यामध्ये म्हटलं चला हा पेरी पेरी जो मसाला आहे तो मला सतत पराठा, मशरूम आणि आपण जे काही वेगळ्या गोष्टी बनवतो ना त्या गोष्टींसाठी तो लागत असतो. आणि म्हणून मग मी छोटे छोटे दहा रुपयाचे सॅशे आणते आणि जास्त आणून ठेवत नाही, कारण की खूप जास्त पण आपण वापरत नाही. सो त्यासाठी मग मी दोन आणले होते, आधीचे ते संपले सगळे आणि त्यानंतर हे एक्स्ट्राचे होते ते आता भरून ठेवते. आणि चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि थोडासा मला मिरचीचा वास आला तरी एवढ्या शिंका यायला लागल्या ना, माहीत नाही. पहिले आपण इतकं धुळीत वगैरे काम केलेलं असतं, पण जशी घरात बसून राहायचं म्हणजे घरातली सवय लागते ना, आणि जसं जसं आपलं एज वाढत जातं तसं तसं वेगळ्याच गोष्टी आपल्यासमोर येतात. म्हणजे बघा ना तुम्ही की खूप असं धुळीत वगैरे काम करणं, खेळणं, आता मिरची मसाले वगैरे आपण कधी बघितलेले नसेल, पण आता नॉर्मल नॉर्मल गोष्टींनी पण वेगवेगळा त्रास व्हायला लागलाय. चला असो, आपण कितीही त्रास झाला तरी आपल्याला ह्या गोष्टी कराव्याच लागणार आहे. मग ते नाकतोंड बांधून का होईना, शिंका आल्या तरीही असे ना, हाऊसवाईफ आहोत त्यामुळे या गोष्टी कराव्याच लागतात. आणि किचन अगदी मस्त दिसतंय ना, खूप मस्त दिसत होतं. चला मी आज खूप खुश आहे. आणि अजून एक खुशीचं कारण म्हणजे इतकं सगळं दमल्यानंतर ना आज संध्याकाळचं जेवण बनवायचं नाहीये, जेवणाला सुट्टी आहे आणि ती का ते पण पुढे कळेलच. त्यानंतर ना थोडासा आराम वगैरे झालेला होता ना, म्हटलं चला आता गॅलरीत येऊया. आणि गॅलरीत भरपूर धूळ झालेली होती बऱ्याच दिवसापासून. पहिले तर ती वॉश करून घेतली, त्यामुळे एक तर छान वाटतंय, उभं राहायलाही मस्त वाटतं. म्हणजे रोज संध्याकाळी ना एकदा मी गेले का गॅलरीत मस्त दहा ते पंधरा मिनटं उभी राहते, झाडं वगैरे बघते, बाजूचं वातावरण. आणि असंही आमच्याकडे मस्त मोकळी जागा आहे ना, तर तिकडे बाहेर पटांगणात पण जाते, मुलं खेळत असतात, त्यांच्यावरती लक्ष ठेवावं लागतं त्यामुळे. आणि झाडं खूप मस्त झाली होती, आपला मोगराही एवढा भारी आलेला आहे ना. आणि हे आहे संध्याकाळचं वातावरण आणि छोटं छोटं गवत आलेलं होतं, मुलं खेळत होती आणि मग माझं वॉक करणं चालू होतं.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि सकाळी आज किचन वगैरे क्लीन केलं, थोड्या थोड्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि आत्ता झालीच संध्याकाळ आणि आम्हाला जायचं आहे एका जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी. सो चाललो आहोत तिकडे. तो मस्त अशी मी साडी वेअर केली आहे आणि कोणताही म्हणजे असा फंक्शन असलं ना की साडी घालायला छान वाटतं. सो साडी घातली आहे, कमेंट करून नक्की सांगा कशी सिंपल अशी साडी घातली आहे, छान वाटते ना? छान वाटते का रे?
हा.
आम्ही चाललो आहो जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला.
तर आता आम्ही निघालो होतो एका जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी. आणि हे जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आमच्या घरी जे दूध द्यायला जे येतात ना काका, त्यांच्या घरी जागरण गोंधळ होतं. आणि दहा ते बारा वर्ष झाले आम्ही त्यांच्याकडनंच दूध घेत आहोत. आणि त्यांनी इतक्या वेळा सांगितलं ना, म्हणजे दोन ते तीन दिवसापासून रोज ते बोलायचे की तुम्ही सगळे नक्की या, तुम्ही सगळे नक्की या. आणि मग मिस्टरांना पण मी बोलले, इतक्या वेळा त्यांनी सांगितलंय आणि आपल्याला जायला पाहिजे, म्हणून तेही लवकर आले होते. आणि त्यानंतर आम्ही तिथे आलो. पहिल्यापासून थोडंसं लेट झालेलं होतं, सगळं झालं होतं आणि देव नाचवायचा कार्यक्रम आणि एवढी गर्दी होती ना बापरे. शेतामध्ये घर आहे आणि बघू शकता शेतातच मस्त जेवायला बसवलेलं होतं. अगदी पारंपरिक जुन्या काळामध्ये होतं ना, अगदी तशाच पद्धतीने. आणि शेतकरी लोकांचं मन इतकं खरंच मोठं असतं ना, खूप म्हणजे प्रेमाने सगळ्यांना जेवण वाढताना वगैरे त्या गोष्टी होत्या ना, ज्या आमच्या म्हणजे आपण इकडे राहतो ना तर आपल्याला त्या गोष्टी सहज आता बघायला मिळत नाही. पण इकडे ना म्हणजे ते माणसं एवढे सुंदर प्रत्येकाला बळजबरी करून आग्रह करून एवढं छान जेवू घालत होते. त्यानंतर मस्त हा त्यांचा भोपळ्याचा वेल होता, बारीक छोटे छोटे भोपळेही आले होते. घरी आलो आणि आर सी बी जिंकलेली होती मॅच आणि इथे म्हणून तो आर सी बी जिंकण्याचा आनंद अंथरुणावरचं सगळं त्यांनी खराब केलं होतं आणि इकडे मस्त नाचत होता. सो असा काहीसा आजचा आमचा दिवस होता आणि छान वाटलं. माणुसकीच्या खातर आपल्याला कोणी इतकं प्रेमाने बोलवतंय ना तर त्यावेळेस नक्कीच यायला हवं. आणि चला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. Bye bye.